नमस्कार. आमचे मित्र मनोहर विभांडिक यांची कविता आहे, ऐकूया. पप्पा ऐका ना प्लीज, ओ पप्पा ऐका ना प्लीज, पप्पा हॅलो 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 पप्पा, हा ऐका ना प्लीज, हॅलो, हा तुमची ती <laughs> अच्छा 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 अच्छा, हा पाहिली ना पोस्ट, भारी आहे ना? हा, अरे असे हकलले ना रेटत रेटत दूर की थोडा आणखी जोर लावला असताना तर जाऊन धडपडले असते त्यांच्या राज्यात. म्हणे काय हा काय तर फ्रूट मर्चंट. अरे फटास आल्या हो, इथं येऊन पोटं भरतात हम्म आणि वरतून त्यांच्याच भाषेत बोलणार. हम्म अशा सणासण लगावल्या ना आपल्या त्या कर्नल अंकल आहेत ना, कर्नल अंकल, त्यांनी अशा लगावल्या दोघा चौघांना की वाटलं नसेल समोरच्याला की म्हातारं रिटायर होऊन दहा वर्ष झाली असेल म्हणून, अशा लगावल्या. हा, घडा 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 म्हणायला लागली मग, हा बोलायला लागली, घडा घडा म्हणायला लागली आमच्या मागे अष्टक स्तोत्र, हा की रेडा लाजला असेल ते ऐकून. हम्म. <laughs> हॅलो हॅलो पप्पा, पप्पा पप्पा प्लीज ऐका ना प्लीज पप्पा. हा तर काय सांगत होतो बघ, हा काल परवा हा कार्यक्रम केला बेटा हाच. तर मागच्या आठवड्यात, गेल्या आठवड्यात त्या पाणीपुरीवाल्याचे फोडले माठ. हा मोठे गमछे बिमछे घालून फिरत होते. हा मोठे गमछे घालायचे दिमाखात. आता आता पळतील साले लंगोट्या सांभाळत. हॅलो हॅलो पप्पा, पप्पा ऐका ना प्लीज, हॅलो ओ पप्पा, हॅलो हॅलो ओ पप्पा ऐका ना प्लीज. आणि बेटा तो भंगारवाला, तो भंगारवाला यायचा ना आपल्या कॉलनीत, हा अरे तो बघ निघाला हेर हेर गुप्त हेर.
आपल्या कॉलनीची डिटेलवार माहिती पुरवत होता तो शेजारच्या देशातल्या आपल्या भाऊबंधांना. हम्म सगळ्यांना कळवायचा असा. आपले जे ते प्राध्यापक काका आहेत ना, हम्म त्यांनी बरोबर ओळखलं, त्यांनी बरोबर ओळखली त्याची भाषा. आणि मग मग काय विचारतो, हम्म ठरला ना प्लॅन रात्रीच्या गुजगोष्टीत. सकाळी सकाळी घुसला कॉलनीत जेव्हा तो त्याच्या मुलासोबत, असे धावत गेलो ना आम्ही त्याच्यावर की पळतच सुटला तो गाडा सांभाळत. तो पुढे मागे आम्ही, तो पुढे मागे आम्ही, तो पुढे आम्ही मागे, तो पुढे आम्ही मागे. अरे अशी मजा आली ना. शेवटी आपले ते भैयाजी आहेत ना, भैयाजी, हा अशी नेम धरून फेकली काठी ना की पायाचे दोन तुकडेच, पायाचे दोन तुकडेच झाले असतील. हा आणि आणि आता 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 पी म्हणा घरी जाऊन पाया सूप गटागटा, पी पाया सूप. हॅलो हॅलो पप्पा, हॅलो हॅलो पप्पा ऐका ना प्लीज. हॅलो हॅलो, अहो पप्पा, पप्पा पप्पा प्लीज ऐका. अरे भाऊ, तो डोंगर आठवतो का तुला? हा आठवतो? आपल्या गच्चीवरून दिसायचा तो डोंगर. हा, तिथं मोठा आश्रम बांधतोय आम्ही सारे. हा, बाबांचा, मोठे बाबा आहेत, एका पायावर उभे बाबा, एका पायावर उभेत बाबा हिमालयात तीनशे वर्षापासून. ऐक ऐक ऐक, तर तिथल्या बांधकामासाठी ते आले ना परप्रांतीय. हा, आम्ही गेलो, थोडा राडा केला, सांगितलं हा हे नाही चालणार, चालणार नाही आता. कॉन्ट्रॅक्टर ऐकच ना. मग काय, लावला ना कौल बाबांना आणि बसलो सगळे ध्यानाला.
फोटोमध्ये मध्यरात्री बाबांचे पद्म हलताना दिसले अनेकांना. हा बाबा, बाबांचे पद्म हलताना दिसले ना अनेकांना. तर भाऊ, हा चमत्कार बघ. सकाळी सकाळी ह्या जोर जोरात किंकाळ्या, हा ह्या जोर जोरात किंकाळ्या ऐकू आल्या. पडली ना भिंत बेटा. हा, आपोआप आपोआप पडली भिंत. आडोशाला झोपले होते ते, गेले ना जागच्या जागीच. हा, चौदा पंधरा जण होते म्हणे. किती? चौदा पंधरा जण. हॅलो हॅलो पप्पा please, hello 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 पप्पा, पप्पा प्लीज ऐकताय ना प्लीज पप्पा तुम्ही? हॅलो, तुम्ही जे सांगताय ना पप्पा, हा ते फार इंटरेस्टिंग वाटतं म्हणायचं ना तुला? हा हा, अरे आहेस बेटा इंटरेस्टिंग आणि थ्रिलिंग सुद्धा. इंटरेस्टिंग अँड थ्रिलिंग दोन्ही. अरे राष्ट्रासाठी धर्मासाठी काही करायची संधी मिळते या वयात आम्हाला. या वयात राष्ट्रासाठी धर्मासाठी काहीतरी करायची संधी मिळते ना. अरे हयात भर झडा फापा मारून पैसा कमावला, बँका भरल्या आणि त्या नादात राहून गेला ना देवधर्म. मग सगळं राहून गेलं. बघ आता, हे बघ हे बघ, हॅलो हॅलो, हे बघ हे बघ, मलाही मोठं टेन्शन होतं ना की रिटायर झाल्यावर टाइमपास कसा होईल. आता काय करायचं रिटायर झाल्यावर, टाइमपास कसा करायचा, मलाही टेन्शन होतं. पण आता तुला सांगतो ना, टाइमच पुरत नाही यार आता आम्हाला, अजिबात वेळ मिळत नाही. सकाळी काय करतो, लवकर उठतो, फिरून येतो, काही कार्यक्रम दिला असेल तर तो वाजवतो, बस. ते केंद्र आहे ना आपलं, केंद्रावर नाश्ता होतो कॉमन. शेट्टी पाठवतो मऊ मऊ इडली, दात नाही त्या काकांसाठी.
आपले भावी नगरसेवक ते चहा पाजतात आलटून पालटून, आणि रात्री सप्त्यामध्ये घेतो थोडस नाचून. हा मजा. मेसेजेस वाचतो आम्ही एकमेकांची. हम्म ग्रुपवर मेसेजेस टाकतो एकमेकांना, एकमेकांना पाठवतो. दिवसभर एकमेकांना लाईकचा अंगठा दाखवतो. आणि सापडलाच कुणी पुरोगामी तर मग त्याला असं यथेच्छ झोडपत राहतो ना. सापडला एखादा पुरोगामी, पुरोगामी, अरे ते पुरोगामी सापडले ना तर त्याला यथेच्छ झोडपून काढतो. याला मार, त्याला हकल, हे खण ते पाड, निघून जातो दिवस असा चालगत. हा हा बोल. हॅलो पप्पा, हॅलो हॅलो पप्पा, पप्पा ऐका ना, पप्पा मी काय म्हणतोय ऐका ना. हॅलो हॅलो पप्पा प्लीज. स्विच मारतोय का? हॅलो, स्विच मारतोय हेच ना? मार मार बेटा मार, पटापट स्विच मार, पटापट स्विच मार. तुझ्या मम्मीच्या पुढच्या बड्डेला पाच कोटीचं पॅकेज, हम्म पाच कोटीचं पॅकेज झालं पाहिजे आपलं. मार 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 मार, बिंदास स्विच मार मार. पप्पा, हो पप्पा, पप्पा ऐका ना प्लीज. हे बघा, लिसन, हे बघा माझं ऐका तर खरं. पप्पा तुम्ही करता ना तिकडं कार्यक्रम, हा तसच तसच इकडे पण करू लागले तिकडचे अंकल आणि ब्रदर पण तसंच करू लागलेत. अहो पप्पा ऐका, वीकेंडला जमलो होतो आम्ही सगळे, तर मागीस धिंगाणा घालतायत केव्हाचा अपार्टमेंटच्या खाली. गो बॅक गो बॅक म्हणतायत, गो बॅक म्हणतायत पप्पा ते. Go back to your, hello पप्पा गो बॅक म्हणतायत. पप्पा पप्पा भंगारवाल्या काकांना पळून जायला निदान रस्ता तरी होता ना.
इथं इथं बाहेर शून्याच्या खाली पारा आहे पप्पा, मायनस. सगळं काही गोठून गारठून जाईल पप्पा. किंकाळीही फुटणार नाही आणि फुटली तर कदाचित कदाचित ओळखूही येणार नाही तुम्हाला ती पप्पा. त्या त्या भिंतीखाली गाडल्या गेलेल्यांची आहे की आमची आहे म्हणून. पप्पा ऐकतायत ना पप्पा? ऐकतायत का? अहो ऐका ना प्लीज. अहो प्लीज पप्पा, प्लीज ऐका ना प्लीज. पप्पा, हॅलो हॅलो पप्पा ऐका प्लीज. नमस्कार.